यशाचं शिखर तेच गाठतात ज्यांच्या स्वप्नात जीव असतो. पंख काही नसतात, उडण्यासाठी हिंमत पुरेशी असते. असंच काहीसं स्वप्न इंदापूर तालुक्यातील मानकरवाडी गावातील महिलांनी पाहिलं आणि ते पूर्णही केलं. मानकरवाडी गावातील 10 महिलांनी एकत्र येत mahila bachat gat तयार केला. बाजारपेठेचा अभ्यास करत विविध प्रक्रिया पदार्थांच्या निर्मितीला सुरुवात केली. बचत गटातून जमा झालेल्या रकमेतून भांडवल उभे केले आणि 10 महिलांच्या मदतीने यशस्वी व्यवसाय सुरू केला. करंजी, शंकरपाळी, चकली अशा पदार्थांचा व्यवसाय करायचे असे महिलांनी ठरवले आणि बघता बघता व्यवसाय वाढत गेला आणि यातून अनेक महिलांना रोजगार मिळत आहे. 10 वर्षाच्या काळात खूप संघर्ष करावा लागला, अनेक चढ उतार आले असे महिला उद्योजिका नूतन कणसे यांनी सांगितले.
माझे नाव नूतन कणसे आहे. मी मानकरवाडी इंदापूर तालुक्यातून आहे आणि माझे 10 वर्ष झालं बचत गट आहे आणि बचत गटातून 10 महिलांनी एकत्रित येऊन आम्ही हे उद्योग उभा केलेला आहे आणि खूप छान प्रतिसाद बी मला भेटलेला आहे आणि आमचे काम पण व्यवस्थित चाललेलं असतं 10 महिलांच्या माध्यमातून.
या व्यवसायात काय काय आहे नेमकं?
या व्यवसायात आम्ही खाद्यपदार्थात उतरलेला आहे. करंजी आहे पुडक्याची. पुडक्याच्या करंजी म्हणजे 2 प्रकार आहेत, तिळाची आणि रव्याच्या सारणाची करंजी आणि शंकरपाळी आहे मैद्याची आणि चकली आहे भाजणीची.
सुरुवातीला महिलांनी येऊन भांडवल कसं जमा केलं यासाठी?
याच्यात का आपल्या गटातून ज्या बचत साठलेली होती त्याच्यातून आम्ही भांडवल उभा केलेला आहे.
आता या सगळ्यामध्ये महिलांना परवडतं हे सगळं खर्च निघतो?
हो हो,
किती महिलांना रोजगार मिळतो याच्यातून?
10 महिलांना, आमच्या गटातल्या 10 महिलांना. आणि आता चालूला आम्ही पहिलंच वर्ष आहे, त्याच्यामुळे आम्ही 10 महिलांमधूनच हे केलेलं आहे चालू.
बचत गटाला काही
आता इथून पुढे प्रगती झाली तर आणखी महिलांना ह्याच्यातून रोजगार निर्मिती होणार.
शासनाच्या काही योजना याच्या माध्यमातून मिळते?
नाही, अजून तर आम्ही शासनाचं म्हणजे बचत गटाचंच फक्त केलेलं आहे, दुसरी कुठली योजना घेतलेली नाही शासनाची.
संघर्षाचा काळ होता का की खूप स्ट्रगल करावा लागला मग त्याच्यानंतर हे सगळं काय आठवण आहे?
हा हा, करावं लागेल. जवळजवळ 10 वर्ष झालं आम्ही ह्या बचत गटात उतरलेला आहे. ते एकत्रित येणं, 10 महिलांच्या घरच्या प्रॉब्लेम्स असतात, एकत्रित येऊन बिझनेस करणं, याला आम्हाला खूप फेस करावं लागले. बाहेर मार्केटिंगला
तुमचा एखादा संघर्षाचा काळ आठवतो का की तो आठवल्यानंतर आजही डोळ्यात पाणी येतं, असा एखादा काळ, अशी एखादी आठवण?
आहे ना. तसं बचत गटाचंच आम्ही प्रोडक्ट तयार केलेलं होतं आणि ते प्रोडक्ट असं जाईना असं दिसलं ना आम्हाला. आम्ही पहिल्यांदा सुरुवातीला कपड्यांचं केलेलं होतं, त्याच्यात म्हणजे खूप मनस्थिती बेकार झालेली त्या टायमिंगला माझी. खूप कपड्याचा माल माझा बराचसा पडून राहिला होता अंगावरती. मग ते बंद करून आम्ही नंतर खाद्यपदार्थात आता उतरलेलो आहे.
तर भविष्यात काय नियोजन असणार आहे? अजून किती महिलांना रोजगार देण्याचं स्वप्न आहे?
अजून तरी 50 महिलांना रोजगार देण्याचे स्वप्न आहे.
जे लोक खचून जातात ना, ज्या महिला खचून जातात काही संकट आल्यानंतर, त्यांना काय मेसेज द्याल?
खचून न जाता सतत धडपडत राहणे, संघर्ष करत राहणे आणि प्रयत्न करणे, यश हे मिळतच राहतं. कारण आम्ही आता 10 वर्ष झालं गटात उतरलोय, आम्ही संघर्ष करतच आलेला आहे.